नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सगळ्यात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे म्हणजेच दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव जाहीर झाले आहेत. चला तर मग मित्रांनो बघूया आज पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळाला आहे आणि कोणत्या प्रतीच्या कांद्याला किती भाव मिळाला आहे. आज पिंपळगाव बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरामध्ये वाढ बघायला मिळत आहे. पिंपळगाव बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याची आवक सतरा हजार आठशे एक्क्याण्णव क्विंटल एवढी बघायला मिळाली आहे. पिंपळगाव बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला भाव मिळाला आहे. कमीत कमी दर दोन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे एकाहत्तर रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनी कापला माल हा योग्य ती प्रतवारी करून बाजार समितीमध्ये विक्रीस न्यावा.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.